रघुवीर बेकरी मध्ये आग लागली. अग्निशमन विभागाच्या तत्परतेने विझवण्यास यश. अग्निशमन दलाच्या तत्पर कामगिरीमुळे मोठा अनर्थ टळला. दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सुमारे सात पाच वाजता रघुवीर बेकरी किचनमध्ये आग लागली. सदरचे व्यवसाय ठिकाणी तिन्ही बाजूने लोखंडी पत्रे यांनी बंदिस्त आणि दर्शनी भागात विक्रीसाठी असलेल्या भागाचा माल सिलिंगमधून आग पसरलेली आणि बेकरीमध्ये वापरातील सात seven L P G gas भरलेले सिलेंडर केव्हाही मोठा स्फोट होऊ शकतो अशी परिस्थिती होती. अग्निशमन विभागाकडील जवान तात्काळ घटनास्थळी पोहोचून उपलब्ध इन्स्ट्रुमेंटने पत्रा कापून अंगावर पाणी मारून आग शर्थीच्या प्रयत्नाने आटोक्यात आणली. आतमधील सात गॅस टाक्या बाहेर काढण्यात आल्या. त्यामुळे बेकरी पुढील भागांमध्ये आग पसरली नाही. त्यामुळे लाखो रुपयांनी जीविताची हानी झाली, हानी टळली आहे. अग्निशमन दलाच्या नागरिकांनी अभिनंदन केले आहे. अग्निशमन प्रमुख श्री सुनील माळी आणि त्यांच्या टीम यांनी अत्यंत चांगली कामगिरी बजावली आहे.